हे आहेत सागर शेलार, raigad जिल्ह्यातल्या पोलादपूर तालुक्यातील kalavli गावचे रहिवासी. शारीरिक अडचणींवर मात करून आपल्या गावाच्या विकासासाठी झटणारा एक खंबीर योद्धा. Yuva Mitra संस्था आणि H D F C bank यांच्या संयुक्त विद्यमातून महाडमध्ये सुरू असलेल्या नैसर्गिक साधनसंपत्तीच्या व्यवस्थापनातून सक्षम पर्यावरण निर्मिती या प्रकल्पांतर्गत Sagar Shelar C R P म्हणून कार्यरत आहेत. प्रकल्पांतर्गत गावात सौर पथदिवे बसवणे, नाला खोलीकरण, दगडी बांध, गॅबियन बंधारे अशी गावाचा चेहरामोहरा बदलणारी कामं उभी करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्याशिवाय भात बियाणांचं वाटप, गांडूळ खत, मंडप शेती प्रकल्प, फळबाग लागवड आणि ठिबक सिंचन योजना या सगळ्या उपक्रमांमध्ये सागर शेलार नेहमीच पुढाकार घेऊन उभे राहिले आहेत. या सर्व प्रयत्नांमुळे गावात बदल दिसू लागलाय. नाला खोलीकरण आणि दगडी बांधामुळे पाण्याची पातळी वाढली, मातीची धूप थांबली, भात बियाणांमुळे शेतकऱ्याचं उत्पन्नही वाढलं. स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करून सागर शेलार गावोगाव फिरले, शेतकऱ्यांपर्यंत योजनांची माहिती पोचवली, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्रशिक्षण दिलं, प्रकल्पाचा आढावा घेतला आणि शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर राहिले.
हे सागर दादा आहेत. kalavli गावासाठी as a C R P म्हणून ते काम करतायत आणि या दादांबरोबर काम करताना आधी सुरुवातीला असं वाटलं नव्हतं की ते इतक्या छान पद्धतीने काम करतील. अगदी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन त्यांना ती माहिती देणं, त्याचबरोबर अ, वेळोवेळी व्ही डी सीची मीटिंग लावणं असेल, ट्रेनिंग असेल, त्यांचे रजिस्टर असतील, हे काम अगदी व्यवस्थितपणे ते करतात. त्यांना कोणतंही काम पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज पडत नाही. असं नाही की त्याच त्याच योजना त्याच त्याच लोकांना मिळाव्यात, तर तसं न करता प्रत्येक व्यक्तीपर्यंत ती योजना पोचावी यासाठी ते प्रयत्न करतात. प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन ती योजना त्यांना समजावून सांगतात.
आज सागर शेलार फक्त युवा मित्रचे सी आर पी नाहीत, तर गावासाठी प्रेरणादायी नेतृत्व आहेत.
मला सुरुवातीला जरा अवघड वाटत होतं, पण मा मी त्या थोडासा त्या क्षेत्राची, सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे मी त्या संस्थेशी जोडला गेलो आणि मी माझं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केला. माझ्या सर्व योजना मी लोकांपर्यंत पोहोचवल्या, माहिती पोहोचवली व्हॉट्सअपच्या माध्यमातून वगैरे किंवा पर्सनल फोन करून. मी प्रत्यक्ष त्या लाभार्थ्यांपर्यंत पोचतो. माझ्याकडे गाडी आहे ॲक्टिवा, त्या गाडीवरून मी त्या लोकांपर्यंत जातो आणि त्या लोकांना त्या योजनेची माहिती सांगतो आणि त्यामुळे ही त्या योजना लोकांपर्यंत पोचवल्या आणि त्या लोकांना घेता आल्या. माझा थोडा फिजिकली प्रॉब्लेम आहे, पण मी त्याच्यावरती मात केलेली आहे आणि कदाचित त्याचंच श्रेय की त्याचंच फळ म्हणून मला कदाचित पुरस्कार मिळाला असेल.
सागर शेलार सांगतात, शारीरिक अडचणी या अडथळा नाहीत, तर त्या यशाच्या नव्या वाटा दाखवतात. गावाच्या शाश्वत विकासाचा खरा आधारस्तंभ असणाऱ्या सागर शेलार यांना युवा मित्रकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आभार.